नमस्कार. आपण मागच्या वेळेला मागच्या ह्याच्यामध्ये श्लोकामध्ये रावणाचं उदाहरण देऊन मृत्यूचं भय कसं आहे, आता ह्या श्लोकामध्ये ते मृत्यूविषयी आपल्याला सांगतायत. आणि म्हणून हा खूप असा विषय आहे की तो कोणाला आवडणारच नाही, परंतु ते जे सत्य आहे ते ऐकावंच लागेल, नाही का? म्हणून आपण 14वा अध्याय 14वा श्लोक बघूयात. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ. माणसाच्या जीवनामध्ये अनेक दुःख मागे लागतात आणि त्याला भोगावी पण लागतात. ती सर्वात मोठं जर कोणतं दुःख असेल तर ते आहे मृत्यूचं, आणि ते आहे अटळ असं सत्य. म्हणून गीतेमध्ये पण दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी वर्णन केलेलं आहे बघा. 27वा श्लोक आहे, गीता अध्याय 2. जातस्य हि ध्रुवो मृत्युर ध्रुव जन्म मृतस्य च, तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. संपूर्ण मृत्यूचं महत्व सांगून महाथोर जे लोक आहेत, ते महाथोर ते मृत्युपंथेची गेले, महाथोर व्यक्ती सुद्धा मृत्युपंथाला गेलेले आहेत. जन्म आणि मृत्यू हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, समर्थ म्हणतात. मृत्यू ही पुनर्जन्माची सुसंधी आहे. पुन्हा नवीन शरीर, नवीन इंद्रिय, नवीन घर, नवीन कपडे, तसे मृत्यूनंतर शरीर बदलतं. मृत्यू म्हणजे संतांनी मृत्यूला आलिंगन दिलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा मृत्यूबद्दल त्यांनी खूप विचार छान शिकवलेले आहे, ज्ञान दिलेलं आहे. संतांनी कसे मरावे याची शिकवण देऊन आपल्याला सांगितले की मृत्यूचे भय काढून टाका. ज्ञानेश्वरांनी 22व्या वर्षी शांतपणे समाधी घेतली, संजीवनी समाधी घेतली. स्वामी विवेकानंद, शंकराचार्य, तुकाराम महाराज यांनी स्वेच्छेने देह ठेवला. म्हणून आपण आपला जीव वासनांनी भरलेला आहे, म्हणून पुनश्च जीवी कर्मयोगी जनी जन्म झाला. समर्थ सांगतात की मरताना बरोबर काहीही येणार नाही, किती एक जन्मले आणि मेले, परी शेवटी काळमुखी निमाला, जीवे कर्मयोगे जनी जन्म झाला. काही याच्यामध्ये त्यांनी सांगितलं काही तुमच्या बरोबर येणार नाही. या संपूर्ण चारही ओळींचा हाच प्रामुख्याने अर्थ आहे. म्हणून त्यांनी एक उदाहरण देऊन आपल्याला सांगितलेलं आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट, अहंकाराने हे आयुष्याचं ओझं आपण वाहून नेतो. समर्थ म्हणतात की मृत्यू येणार आहे हे स्वीकारलं पाहिजे. म्हणून आम्हाला पांडुरंग शास्त्रींनी एका प्रवचनामध्ये त्यांच्या इतकं छान सांगितलं होतं, करले शृंगार न्हाले धोले करले शृंगार मिट्टी में मिल जाना है. मृत्यूच्या बाबतीमध्ये इतके सुंदर त्यांनी, आता 4 ओळींचं आहे ते मला आता आठवत नाही एवढं, पण खूप छान सांगितलं होतं. म्हणजे शृंगार करून संपूर्ण देहाला नटवून थटवून पाठवतात, याचा अर्थ साजन के घर जाना आहे. म्हणजे इतकं त्याची कल्पना इतकी मोठी आहे की खरोखर आहे मृत्यूचं जे भय आहे ते काढून टाकण्याकरता हे असं एक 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 आपल्या लक्षात आल्या पाहिजेत ह्या गोष्टी. आणि म्हणून त्यांनी सांगितलं देहबुद्धी त्वरित सोडा, सावधान व्हा. आता देह हा नाशवंत आहे, सगळे आयुष्य जातो पण आपण सावधान होत नाही. मानवी देह किती क्षणभंगूर आहे, मरणाचे रोज स्मरण पाहिजे आहे. जीवाचे कर्म त्याच्या जन्माच्या कारणीभूत आहे. जेव्हा माणूस जन्मतो तेव्हा त्याचं जे सगळं कर्म असतं, कारण आपण कर्म बरोबर नेलेलं असतं. पुढच्या ह्याच्यात सांगितलेलं आहे श्लोकामध्ये त्यांनी, मनुष्य आणि प्रकृती हे दोन्ही पराधीन आहेत, म्हणून कर्म हे प्रकृती जैर्गुणे हे तिसरा अध्याय 5वा श्लोक आहे. शरीरच आपलं कर्म आपल्याला पुढे घेऊन जात असतं आणि म्हणून मृत्यूचं भय काढून टाकावं. समर्थ म्हणतात की प्राणी संसारी आला तो माया जाळामध्ये अडकला, परंतु अंती एकलाची गेला हात झाडूनी. एकटाच यायचंय आणि एकटाच जायचं आहे, हे इतकं सत्य आहे. हे पुढच्या अध्यायामध्ये पुढच्या श्लोकात त्यांनी इतकं सुंदर समजून दिलेलं आहे. आता त्यांनी फक्त सांगितले आहे की महाथोर येतात मृत्यूपंथेला, पण ते गेलेले आहेत, पण त्यांनी कसं स्वीकारलंय मृत्यू याचं उदाहरण आपल्या पुढे ठेवलेलं आहे. समाधी घेऊन त्यांनी शांतपणाने मृत्यू माहिती आहे तरी सुद्धा आपल्याला महाभारतामध्ये पण म्हणता येईल की आपल्याला भीष्मांना माहिती होतं तरी देखील त्यांनी शांतपणे मृत्यूला कवटाळलं आहे. इच्छा मरण होतं त्यांचं. मृत्यू हा येणारच आहे हे अटळ सत्य आहे, याची रोज आठवण करावी असं समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून ते म्हणतात की त्यांनी सांगितले मागच्या वेळी की परमार्थच आपल्याला उपयोगी येईल. मृत्यू जर आपल्याला रोज आठवायचा असेल तर परमार्थ करावा लागेल, आणि म्हणून परमार्थ जर असेल माणसाच्या जीवनामध्ये तर त्याला मृत्यूचं भय अजिबात वाटणार नाही, कारण त्याचा देवावरती 100% विश्वास पाहिजे. ह्या गोष्टी जर जीवनामध्ये येतील तर मग किती एक जन्मले आणि किती एक मेले हे रोज आठवता येईल. जन्माला येणार तो मृत्युमुखी पडणारच, हे निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे त्याचं भय काढून टाकावं असं समर्थांना सांगायचं आहे. तुम्ही देहबुद्धीही देह माझाच आहे असं जर त्याच्यावरती वासना ठेवून बसलात तर तुम्हाला कधीच मृत्यूविषयी भयच वाटत राहील.
ते सोडायला सांगितले त्यांनी. हा देह नाशवंत आहे, देह हा मिळाला आहे म्हणून देवापर्यंत जाता येतं, भक्ती करता येते, हे पण तेवढंच सत्य आहे. परंतु त्यालाच पकडून बसायचं नाही. समजा एखादा रमीचा खेळ खूप चांगला आहे, अगदी वाटेल ते किती उशीर झाला, किती झालं, काही झालं, काही घडलं तरी देखील खेळ सोडायचा नाही, खेळूनच जायचं, हे उपयोगी नाही. वेळ आली की पटकन तिथनं बाहेर पडता आलं पाहिजे, हे समर्थांना सांगायचं आहे. कुठली गोष्ट पटकन सोडता पण आली पाहिजे. म्हणून देहबुद्धी जी आहे ती पटकन सोडता आली पाहिजे. माझा देह, माझा देह, माझ्या देहावर प्रेम करायचं, माझ्या देहासाठी सर्व करायचं, देवाचीच पूजा करायची. देह जरूर पाहिजे पण तेच ते धरून बसायचं नाही, असं त्यांना यातनं सांगायचं आहे. म्हणून समर्थांना नमस्कार करूयात आणि माझं पुष्प मी देवाजवळ वाहते, तुम्हाला सगळ्यांनाही नमस्कार करते. नमस्कार.